नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
बदलापूर आणि कलकत्त्यातील घटनांच्या निषेधार्थ विट्यात जोरदार निदर्शने करण्यात आली आहेत. प्रतिभा शक्ती युवती मंच आणि आदर्श संकुलाच्या विद्यार्थिनींनी शासनाच्या विरोधात जोरदार आवाज उठवलाय. माजी नगराध्यक्षा प्रतिभाताई पाटील यांच्या नेतृत्वाखाली शेकडो तरुणींनी या निषेध मोर्चात सहभाग नोंदवलाय. या घटनांमधील नराधमांचे हात कापा, पाय कापा अशी मागणी करत प्रतिभाताई पाटील यांनी आपला संताप व्यक्त केल्याचे दिसून येत आहे.
माझ्या पोरींना न्याय मिळालाच पाहिजे.
न्याय हा मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. We want justice. We want justice.
बदलापूरमधील चिमुरड्या मुलींवर झालेल्या लैंगिक अत्याचार आणि कलकत्त्यातील तरुणीची लैंगिक अत्याचार करून झालेली हत्या यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात संतापाचे वातावरण आहे. आज विटा शहरात माजी नगराध्यक्षा प्रतिभाताई पाटील यांच्या नेतृत्वाखाली प्रतिभा शक्ती युवती मंच आणि आदर्श शैक्षणिक संकुलातील विद्यार्थिनींनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात जोरदार निदर्शने करत आपला संताप व्यक्त केला. या घटनेमधील नराधमांचे हातपाय कापा, डोळे काढा असे सांगत प्रतिभाताईंनी आपला संताप व्यक्त केला.
त्याचे हात कापा, त्याचे पाय कापा, एका एका चौकात कापलं पाहिजे.
डोळा काढला त्यांना कसं काचा घालून मारलं तसं त्यांना केलं पाहिजे.
आम्हाला सुद्धा भीती वाटायला लागली आता. नुसती फाशी नाही तर दुसऱ्यांची काय तडपून तडपून मारतात ना त्यांना कसं, कारण की इतरांना त्या गोष्टीची भीती वाटली पाहिजे.
बदलापूर आणि कोलकाता घटनेच्या अनुषंगानं मी विटावासियांना, सगळ्यांना, महिला भगिनींना आश्वासित करतो याद्वारे की विटा शहरात तर असलं कुठलंही कृत्य घडू देणार नाही. यासाठी पोलीस दल तुमच्या सदैव पाठीशी राहील. कुठलीही तुमची घटना आली, कुठल्याही घटनेची तात्काळ दखल घेतली जाईल, कुणालाही तात्काळ ठेवणार नाही, याची मी सगळ्यांना ग्वाही देतो.